नमस्ते. प्रथमतः माझं सर्वांना मनापासून नमस्कार. आज 8 मार्च 2024 महाशिवरात्रीचा आज दिवस आहे. महाशिवरात्र पूर्ण भारतात आपल्या साजरी केली जाते. सर्वजण आज उपवासही करतात महाशिवरात्रीचा. शिवशंकराची ही कथा आहे. महाशिवरात्रीची काय कथा आहे हे आज आपण जाणून घेऊयात. महादेवाची सर्वजण उपासना, आराधना, पूजा करत असतात आणि महादेवाला सर्वजण मनापासून मानतात, आपल्या अपेक्षा, इच्छा मागतातही आणि हा महादेव आपल्या त्या इच्छाही पूर्ण करतो. पण आज महाशिवरात्र आहे. महाशिवरात्र का साजरी केली जाते, तिची काय कथा आहे, महाशिवरात्रीची कथा काय आहे, आज आपण पाहणार आहोत. आपण जाणून घेऊया महाशिवरात्र का साजरी केली जाते. आज मी हेच सांगणार आहे की महाशिवरात्र का साजरी केली जाते. ज्यावेळी म्हणजे समुद्र मंथन झाले होते त्यात सृष्टीशी निगडीत सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींची निर्मिती झाली. परंतु त्याचवेळी समुद्रमंथनातून हलाहल विष देखील बाहेर आले. या विषात ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती. ते विष एवढी ताकद होती त्या विषाला की संपूर्ण ब्रह्मांड नष्ट करण्याची ताकद होती. आणि या विषाला नष्ट करण्याची क्षमता केवळ कोणात होती तर भगवान शिवामध्येच. त्यामुळे त्यांनी हे हलाहल विष प्राशन करून ब्रह्मांडाला वाचवले. पण विष प्राशन केल्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला, संपूर्ण देहाचा दाह होत गेला, संपूर्ण देहाचा दाह होत होता. वैद्यांनी भगवान शिवांना संपूर्ण रात्र जागून काढण्याचा उपाय सांगितला. सर्व देवांनी भगवान शिवांना बरे वाटावे म्हणून रात्रभर गायन, नृत्याची व्यवस्था केली. सकाळी महादेवांनी सर्वांना आशीर्वाद दिला आणि या संपूर्ण घटनाचक्रामुळे सृष्टी वाचली. म्हणून काय म्हणतात या दिवसाला महाशिवरात्री असे म्हणतात. कारण जेव्हा समुद्रमंथन झालं होतं, जेव्हा हलाहल विष बाहेर पडलं होतं समुद्रमंथनातून, तेव्हा ते विष फक्त कोण प्राशन करू शकतं तर एकमेव म्हणजे देवांचे देव महादेव. म्हणून त्यांनी ते विष प्राशन केलं आणि ब्रह्मांडाला वाचवले. म्हणूनच आज महाशिवरात्र साजरी केली जाते. आणि म्हणून आज महाशिवरात्र साजरी केली जाते. अंगाच्या होत असलेल्या दाहामुळे भगवान शिवांनी या दिवशी तांडव नृत्य देखील केले होते. कारण एवढं विष पेल्यानंतर त्रास तर होणार, त्यांच्या शरीराला त्रास होत होता, म्हणून त्यांनी तांडव नृत्य देखील केले. महाशिवरात्र या दिवशी भाविक संपूर्ण दिवस उपवास करतात. भगवान शिवांचे शिवलीलामृत, महारुद्र भजन, गायन इत्यादी आयोजन केले जाते. म्हणजे आज आपण सर्वांनीच उपवास केलेला असेल. एक आज दिवस पण खूप वेगळा आपल्याला वाटतो, खूप वेगळा अनुभव येतो. एक उत्सव असल्यावरती वेगळा अनुभव येतो, तसंच आजही एक वेगळा अनुभव येतो. सगळीकडे आपण जिथं जाऊ तिकडे बाहेर आपल्याला खूप छान छान फ्रेश प्रसन्न वातावरण वाटते. शिवाच्या मंदिरामध्ये महाशिवरात्रीला मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी दिसून येते. 12 ज्योतिर्लिंग ज्या ज्या ठिकाणी आहे तेथे तर लाखोंच्या संख्येने भाविक महाशिवरात्रीला दर्शन घेण्याकरता जमा होतात. भगवान शिवाचे ज्या ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहेत तेथे मोठमोठ्या यात्रा भरतात. शिवशंकराला 108 बेल वाहून शिवनामावली देखील उच्चारली जाते. म्हणजे शिवशंकराला 108 बेल वाहून शिवनामावली देखील उच्चारली जाते. महाशिवरात्रीला काटे धोत्र्याचे फूल भगवान शंकराला वाहण्याची देखील पद्धत आहे. म्हणजे आज आपण काटे धोत्र्याचे फूल भगवान शंकराला वाहतो. विदर्भात तर आजच्या दिवशी घोंगलाचे फूल वाहण्याची शिवाला परंपरा आहे. भगवान शिवाला भोळा शंकर देखील म्हणतात. उपासना केल्यावर त्वरित प्रसन्न होणारा आणि इच्छित फळ देणारा हा महादेव सर्वांचे कल्याण करणारा आहे. जय शिवशंभो. ओम नमः शिवाय. म्हणजे पहा, आज का महाशिवरात्र साजरी केली जाते, महाशिवरात्रीचा काय अर्थ आहे हे आज मी.